नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासनाचा मोठा आदेश, त्याबद्दलचा सामान्य प्रशासन विभागाकडून शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. कोणता आदेश आहे ते सविस्तर जाणून घ्या. त्या करता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता शासकीय कामकाजांमध्ये संदेश या ॲपचा वापर करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र व राज्य शासन, शासकीय कार्यालये व स्थानिक संस्थांमध्ये होणाऱ्या संदेश व संप्रेषणाची देवाणघेवाण करता संदेश या ॲपचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये ऑडिओ, व्हिडिओ क्लिप व नस्ती इत्यादी माहिती देखील सुरक्षितपणे देवाणघेवाण होत असते. संदेश ॲप हे डिजिटल इंडिया कार्यक्रम अंतर्गत आत्मनिर्भर भारताचा एक उपक्रम आहे. सदर ॲप शासन ते शासन व शासन ते नागरिक संप्रेषण संदेश सुलभ करण्यासाठी मुक्त स्रोत आधारित सुरक्षित व स्वदेशी इंटर इन्स्टंट मेजे मेसेजिंग प्लॅटफॉर्म देणारी प्रणाली आहे. संदेश हे ॲप व्हॉट्सअपप्रमाणे कार्यरत करते, तर सदर ॲप हे भारतीय असल्याने गोपनीय व सुरक्षिततेची हमी असणार आहे. संदेश ॲप हे मेसेजिंग प्लॅटफॉर्मची सर्व प्रकारची सुविधा उपलब्ध करून देते. सदर ॲपची काही वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे पहा. संदेश सुरक्षित पाठविणे व प्राप्त करणे, सुरक्षित साठवण व वितरित झालेला डाटा सुरक्षित ठेवणे, त्यानंतर सरकारी सरकारी कार्यालय यांच्या गरजांनुसार अनुकूलित करण्याच्या सुविधा उपलब्ध करून देणे, गट तयार करणे, शासकीय वापरकर्त्यांचा पडताळणीचा पर्याय, शासनासाठी योग्य जीमोजी, डेस्कटॉप लॅपटॉपसाठी संदेश वेब आवृत्तीची उपलब्धता, पोर्टलवरून भूमिका आधारित व्यवस्थापन व देखरेख असे अनेक नाविन्यपूर्ण फीचर्स उपलब्ध आहेत. संदेश ॲप हे एन आय सीद्वारे विकसित करण्यात आले असून सदर ॲपचा वापर हे केंद्र शासनातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच विविध राज्य शासनांमधील दोनशेपेक्षा अधिक सरकारी संस्था यांच्याकडून तसेच तीनशे पन्नासपेक्षा अधिक ई गव्हर्नन्स ॲप्लिकेशनमध्ये संदेश सूचना ओ टी पी पाठवण्यासाठी केला जात आहे. सदरच्या ॲपचे विविधांगी कार्य कार्यरत त्याचबरोबर उपयोग विचारात घेता महाराष्ट्र राज्य सरकार देखील शासकीय कामकाजात राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्रेद्वारे विकसित करण्यात आलेले संदेश ॲपचा वापर करण्याबाबत सर्व विभाग व त्यांच्या अधीनस्थ सरकारी कार्यालयांना सूचना देण्यात येत आहे आणि या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय आपण पुढील प्रमाणे पाहू शकता. इथं आपण दाखवत आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.